नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे मराठी बालभारती भाग तिसरा प्रकरण क्रमांक 17 दुखणं बोटभर या पाठाखाली स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. त्यातील प्रश्न पहिला आहे, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न पहा, लेखिकेच्या बोटाला दुखापत कशी झाली? दुखापत झाल्यावर लेखिकेने काय केले? उत्तर, एकदा कडक गुळबत्त्याने ठेचताना बत्त्याचा एक घाव चुकून लेखिकेच्या उजव्या हाताच्या बोटावर पडला. लेखिकेला दुखापत झाली. घाव बसल्यावर वेदना होताच लेखिकेने ते बोट तोंडात घातले. नंतर ठसठसणाऱ्या बोटाला मलम लावले, ते गरम पाण्याने शेकले. बोट फुगल्यावर त्यावर तेल मालिश केली. उपप्रश्न, ठसठसणाऱ्या बोटाचं वर्णन लेखिकेने कसे केले आहे? उत्तर, लेखिकेचे बोट मानी माणसासारखे ताटले. त्याचा ताठा कमी व्हावा म्हणून गरम पाण्याने शेकले तर त्याने मोडेल पण वाकणार नाही हा मराठी बाणा दाखवला. ते रागाने हुप्प होऊन फुगून बसले. शेवटी टम्म झालेल्या बोटावर मालिश करून सुद्धा ते टस्से मस झाले नाही, असे वर्णन लेखिकेने ठसठसणाऱ्या बोटांचे केले आहे. उपप्रश्न, बोटाला लागल्यामुळे लेखिकेच्या कामावर काय परिणाम झाला? उत्तर, डॉक्टरांनी लेखिकेच्या दुसऱ्या बोटाला स्टंपिंग करून हात गळ्यात अडकवला. त्यामुळे त्या अवस्थेत कामावर न जाता लेखिकेला रजा टाकून घरी बसावे लागले. उजवा हात जायबंदी झाल्यामुळे डाव्या हाताने विंचरणे, पकडणे, ढवळणे, शिवणे, लिहिणे ही कामे जमत नव्हती. प्रश्न दुसरा, का ते लिहा. उपप्रश्न, लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली कारण दुखऱ्या बोटावर 3 महिने झालेला खर्च, गेलेला वेळ व वायफळ चर्चा यांमुळे लेखिकेला कपाळाला हात लावायची वेळ आली. पुढचा उपप्रश्न पाहूयात मित्रांनो आता.
लेखिका डॉक्टरांकडे जाण्यास तयार झाली कारण लेखिकेने दुखऱ्या बोटावर अनेक घरगुती इलाज केले, पण बोट बरे होईना. शेवटी लेखिकेच्या भाच्याने हा नाद सोड, डॉक्टरांचा फोन जोड असा उपदेश केल्यामुळे लेखिका डॉक्टरांकडे जायला तयार झाली. पुढचा प्रश्न, दवाखान्यात गेल्यावर लेखिकेच्या पोटात गोळा आला कारण दवाखान्यात गेल्यावर कुणाचा पाय प्लास्टरमध्ये, कुणी कुबड्याधारी, कुणाचे हात गळ्यात ही भयानक दृश्ये लेखिकेने पाहिल्यामुळे लेखिकेच्या पोटात गोळा आला. पुढचा उपप्रश्न, दवाखान्यातून लेखिका जड अंतःकरणाने घरी परतली कारण डॉक्टरांनी लेखिकेच्या दुखऱ्या बोटावर स्ट्रम्पिंग केले. त्या प्रकारात आजूबाजूंची बोटे ताणून बांधून हात गळ्यात अडकवला. त्यामुळे जड झालेल्या हाताने व खर्च झाल्याने पल्स हलकी झाल्यामुळे लेखिका दवाखान्यातून जड अंतःकरणाने घरी परतली. प्रश्न तिसरा, तुमच्या वर्गमित्राला दुखापत झाली तर तुम्ही त्याला कशी मदत कराल? उत्तर, आमच्या वर्गमित्राला जर दुखापत झाली तर त्याला प्रथम प्रथमोपचार करू आणि शक्य तितक्या लवकर त्याला वैद्यकीय मदत मिळवून देऊ. दुखापत गंभीर स्वरूपाची असल्यास त्याला आम्ही धीर देत राहू, जेणेकरून तो लवकर बरा होईल. त्याला वेळच्या वेळी औषधे आणि गोळ्या घेण्यास सांगू. त्याचे वेदनेकडे दुर्लक्ष व्हावे म्हणून त्याला शाळेतल्या गमतीदार गोष्टी सांगू. त्याला शाळेत यायला जमत नसल्यास आम्ही त्याला शाळेत सरांनी शिकवलेला अभ्यास त्याला तो बरा झाल्यावर समजावून सांगू. अशा प्रकारे आम्ही दुखापत झालेल्या वर्गमित्राला मदत करू. प्रश्न चौथा, पाठामध्ये बोटाला दुखापत होण्यापासून बोट बरे होईपर्यंत झालेल्या घटना क्रमवार लिहा. उत्तर, बत्त्याचा घाव बोटावर वर्मी बसला. वेदना सहन न होऊन बोट तोंडात घातले. इतरांचे टोमणे व वायफळ चर्चा, ठसठसणे कमी व्हावे म्हणून मलम लावले. गरम पाण्याने शेकले, तेलमालिश केले. भाच्याच्या उपदेशाने डॉक्टरांकडे गेल्या. डॉक्टरने स्ट्रम्पिंग करून हात गळ्यात अडकवला. डाव्या हाताने काम करता येईना. स्ट्रम्पिंग निघाल्यावरही गोळ्या घेणे सुरूच, बोटांचे व्यायाम सुरू, कामावर हजर. लेखिकेला बोटाचे महत्त्व समजले.
प्रश्न पाचवा, दुखापत झालेले बोट तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून 10-12 ओळी लिहा. उत्तर बघा मित्रांनो. मुला, तुला खूप दुखतंय का? ठसतंय ना खूप? हो, मी तुझं दुखापत झालेलं बोटच बोलते आहे. दार लावताना तू किती घाईने आपटलंस, त्यामुळे मी फटीत चिमटलो. किती निष्काळजीपणा तुझा. बरं, आता ते जाऊ दे. तू आता मला बर्फाने शेक दे, त्यावर मलम लाव, थोडे ठसठसणं कमी होईल. पण हो, संध्याकाळी डॉक्टरांकडे जा, त्यांना दाखव, ते औषध देतील, माझ्यावर मलमपट्टी करतील. गोळ्या नियमित घे, बघ मी लवकर बरे होईन. मग याच बोटाने तू वहीत लिहू शकशील. हे दुखापत झालेल्या बोटाचे मनोगत आहे. प्रश्न सहावा, तुम्हाला ठेच लागून जखम झाली तर काय कराल ते लिहा. उत्तर पहा. आम्हाला ठेच लागली तर तो दगड उचलून रस्त्यावरून बाजूला फेकून देईन. मग तसाच घरी जाईन. हॉस्पिटलमध्ये जाणार नाही. घरी आईच माझ्या पायाला काहीतरी लावून देईल. तिला असे बरेच उपचार ठाऊक आहेत. नंतर हळूहळू बरा होईन. चालताना नीट पाहून चालावे. हा धडा मी यापासून शिकेन आणि तसा वागेनही. आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो. खेळूया शब्दांशी. यातील उपप्रश्न आहे, खालील शब्दांचे पाठात आलेले समानार्थी शब्द लिहा. आता आपल्याला येथे समानार्थांचे शब्द लिहायचे आहेत. जसे वहिनी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे भावजे, कथा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कहाणी, आघातचा समानार्थी शब्द घाव, ललाट कपाळ, त्रास वेदना, सकाळ प्रभात, नवल म्हणजेच आश्चर्य वाटणे, तोरा ताठा आणि हात कर हे समानार्थी शब्द आहेत. आता मित्रांनो, आपण पुढचा उपप्रश्न पाहूया. पुढचा उपप्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. गरम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे गार, उजवा डावा, घट्ट सैल, दुर्लक्ष लक्ष.
हे विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणजे दिलेल्या शब्दाचा जो अर्थ असतो त्याचा विरुद्धार्थी शब्द. पुढचा उपप्रश्न, वाक्यात उपयोग करा. येथे आपल्याला वाक्य दिलेले आहेत मित्रांनो, त्यांचे आपल्याला वाक्यात उपयोग करायचे आहेत. तर आपण हे जे वाक्य दिलेले आहेत छोटे शब्द, त्याचा आपण वाक्यामध्ये उपयोग करून घेऊ. उत्तर आहे, चाळ कमिटीचे लोक मुद्दा सोडून वायफळ चर्चा करीत बसले. ठसठसणे. मुक्का मार लागल्याने पायाचा अंगठा ठसठसत होता. बाळबोध. मुक्ताचे बोलणे अगदी बाळबोध होते. जड अंतःकरण. दहावीचा निरोप समारंभाची सांगता एकमेकांना जड अंतःकरणाने निरोप देऊन झाली. बट्ट्याबोळ म्हणजेच अचानक पाहुणे घरी आल्यामुळे आमच्या सहलीचा बट्ट्याबोळ झाला. हत्तीच्या पावलांनी येणे. सुनंदाच्या अंगातला ताप हत्तीच्या पावलांनी आला. मुंगीच्या पावलांनी जाणे. डेंग्यूची साथ शहरातून मुंगीच्या पावलांनी गेली, म्हणजे एकदम हळुवारपणे. जायबंदी. पायाला फ्रॅक्चर झाल्यामुळे मी घरात महिनाभर जायबंद झालो. हा नाद सोडा, डॉक्टरांचा फोन जोड यासारखे यमक जोडून खालील वाक्ये लिहा. पहिलं वाक्य पहा, त्याचा खिसा गरम असे आपल्याला पाठात दिलेले आहे स्वाध्यायामध्ये. त्याच्या पुढील वाक्य आपण घेऊया, पार्टी घेऊन सर्वांनी केला नरम, म्हणजेच त्याचा खिसा गरम, पार्टी घेऊन सर्वांनी केला नरम. मोडेन पण वाकणार नाही, चुकीची गोष्ट मानणार नाही. बोटभर दुखणं गावभर कण्हणं. मनावरचा उतरला ताण, होऊ आपण आनंदात रममाण.
हाडबीड यासारख्या अवयवांवर आधारित जोडशब्द लिहा. उत्तर पहा. हातपाय, पाठपोट, केसबीस, डोळे बिळे. पुढचा उपप्रश्न पाहूयात. गप्प, हुप्प, टम्म यासारखी जोडाक्षरे लिहा. उत्तर गच्च, अख्खी, किल्ला, चिठ्ठी, गुड्डी, अन्ना, धम्म ही जोडाक्षरे आहेत. पुढचा प्रश्न, आकृतीत दिल्याप्रमाणे पुढे दिलेल्या शब्दांचे शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. येथे आपल्याला उदाहरण दिलेले आहे स्वाध्यायामध्ये, हे पाहू शकता. तसेच आपण पुढचे उदाहरण घेऊयात. इथे आपल्याला शब्द दिलेले आहेत स्वाध्यायामध्ये, याचे आपण पुढील शब्द तयार करूया. पहिला शब्द आहे मात्र. पहा इथे मात्र, मित्र, गोत्र, पात्र आणि सत्र. पळ, छळ, फळ, कळ, मळ. गर्दी, वर्दी, दर्दी, सर्दी आणि जर्दी. बत्ता, अडकित्ता, सत्ता, भत्ता आणि मालमत्ता हे या प्रकारे आहेत. बोट याप्रमाणे हात व पोट यांवर आधारित वाक्यप्रचार व म्हणी लिहा. तर उत्तर पहा मित्रांनो, बोट हे आपल्याला इथे स्वाध्यायामध्ये दिलेले आहेत. तसेच आपण इथे उदाहरण पाहूयात. हात, हात कपाळाला लावणे, हात देणे, हात दाखवणे, हातावर तुरी देणे. बोट हे जे आपल्याला दिले आहे तसंच पोट दिलेले आहे. पोटात गोळा येणे, पोटात घेणे, पोटात शिरणे आणि पोट भरणे. पोट या शब्दावर हे वाक्य आहेत आधारित. हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील शब्दांत हात व हस्त लपलेले आहेत. ते शब्द वाचा व त्यांचे अर्थ समजावून घ्या. मित्रांनो, इथे आपल्याला स्वाध्यायामध्ये हे शब्द दिलेले आहेत, त्यांचा अर्थ आपल्याला समजावून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो पहा, हातोडा म्हणजेच ठोकण्याचे एक अवजार, हातकंकण म्हणजेच हातात घालावयाचे कंकण किंवा बांगडीही तुम्ही म्हणू शकतात, हातकडी शृंखला, हातमोजे हातात घालावयाचे मोजे, हातकडा नैपुण्य, हस्त हस्तकला हाताने निर्मिलेले कला, हस्ताक्षर हाताने लिहिलेले अक्षर, हस्तरेषा हातावरील रेषा, हस्तलिखित हाताने लिहिलेले, हस्तांदोलन हात मिळवून हलवणे, हस्तगत मिळवणे, हस्तक्षेप मध्ये लुडबुड. पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो आपण इथे. शोध घेऊया. या पाठातील विनोदी वाक्ये शोधून लिहा. उत्तर, आता पोटात गेलेल्या गोळ्यांना बोट बरं करायचं की पोट हेही कसं काय समजत असावं? कळ लागल्यामुळे आणि बोट वळवायची नसल्यामुळे मी आपली नुसतीच कळवळायची. आणखी थोड्या गोळ्यांची फैर झडली. हे वाक्य या पाठामध्ये आलेले आहेत. हे वाक्य विनोदी वाक्य आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो. पाठातील बोट या शब्दासाठी आलेली विशेषणे खालील आकृतीत लिहा. बोट ठसठसणे याप्रमाणेच उजवे बोट, एकच बोट, टम्म बोट. हत्तीच्या पावलांनी येणे, मुंगीच्या पावलांनी जाणे यासारख्या म्हणी शोधा. उत्तर, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. आगीतून आला फुफाट्यात पडला, म्हणजेच या समस्येतून आला आणि त्या समस्येत पडला. इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे इकडेही समस्या आहे आणि तिकडेही सारखीच समस्या आहे. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी म्हणजेच इकडे समस्या आहे आणि उपाय दुसरीकडे शोधतो आहे. पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो. पुढील वाक्यातील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते ओळखा व रिकाम्या जागेत लिहा. सकर्मक क्रियापद म्हणजेच ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्याकरिता कर्माची गरज असते त्या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. आणि अकर्मक क्रियापद म्हणजे ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्याकरता कर्माची गरज नसते त्या क्रियापदास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. तर मित्रांनो, आपण याचे उदाहरण पाहूयात.
आई भाकरी करते हे सकर्मक क्रियापदाचे उदाहरण आहे. पहा इथे गणेश रस्त्यात पडला हे अकर्मक क्रियापदाचे उदाहरण आहे. उद्या दिवाळी आहे हे पण अकर्मक क्रियापदाचे उदाहरण आहे. अनुराधा पत्र लिहिते हे सकर्मक क्रियापदाचे उदाहरण आहे. सुरेखाचे डोके दुखते हेही सकर्मक क्रियापदाचे उदाहरण आहे. गाई झाडाखाली बसल्या हे अकर्मक क्रियापदाचे उदाहरण आहे. पण मित्रांनो, तुम्ही पाहिलात सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना अभ्यासात मदत होईल. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा आणि Dnyandeep Swadhyayला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.